लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात. मला नऊ डॉक्टरेट डिलिट्स मिळालेल्या आहेत. त्या आपल्या कृषी विद्यापीठाच्या पाच आहेत महाराष्ट्रातल्या. महात्मा ज्योतिबा फुले कृषी विद्यापीठ, बाबासाहेब
आंबेडकर विद्यापीठ संभाजीनगर, नंतर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला, परभणी कृषी विद्यापीठ आणि यामध्ये विशेष रूपाने मी चार साखर कारखाने चालवतो. विदर्भामध्ये दहा हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि मी ठरवून टाकलं की आता माझ्या आयुष्यामध्ये हे काम आपल्याला करायचं आहे.
की एकही शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही केली पाहिजे. आणि आत्महत्याचं खरं कारण आहे पाणी. आणि मला अतिशय आनंद आहे की बापूंना जेव्हा मी हे सुचवलं, एकदा बापूंनी या भागामध्ये मोठं जलसंवर्धनाचं काम केलं होतं, ते पाहायला मी आलो होतो. आणि त्यानंतर एन एच आयच्या मार्फत देखील नदी नाल्यांचं खोलीकरण, तलावाची माती काढून घेणं, शेतकऱ्यांना अमृत सरोवर बनवून देणं, असे अनेक कार्यक्रम या सगळ्या रस्त्याचे कामं सुरू असताना एक रुपया खर्च न करता बापूंनी त्यावेळी या सगळ्या कामात पुढाकार घेतला आणि जलसंवर्धनाचं अनेक उत्तम काम या जिल्ह्यात त्यांनी केलं. मला अतिशय आनंद आहे की मी केवळ भाषणातून काही सांगत नाही, सगळे प्रयोग स्वतः करून बघतो. माझ्याकडे माझ्या शेतीवर तीन विहिरी होत्या. एक तास मार्च एप्रिलमध्ये पंप झाला. मी माझ्या गावातल्या नदीचं खोलीकरण रुंदीकरण केलं आणि आज माझ्याकडे तिन्ही विहिरीवर साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे भारत सरकारच्या योजनेतले तीन पंप आहेत, सोलर पंप, आणि जवळपास आठ तास पंप चालतात. आता शंभर टक्के सिंचन त्या ठिकाणी होतं आणि एक अतिशय चांगलं उत्पन्न मिळालं. एका एकरामध्ये अठ्ठ्याऐंशी टन ऊस झाला, अकरा क्विंटल सोयाबीन झाला आणि आता माझ्याकडे जी तुरी तूर होते ती आहे सहा फूट. मी एक लाख टन बायो फर्टिलायझर तयार करतो आणि शेतीमध्ये अनेक प्रयोग करतो. हे जी केस आहेत तिरुपतीमध्ये लोक काढतात, ती चार ट्रक केस विकत घेऊन अमिनो ऍसिड तयार करतात. आता आम्ही रशियामधून ऑर्गॅनिक कार्बन वाढवणारा लिक्विड आणलेला आहे, त्याचे चांगले परिणाम आहेत. शेतीमध्ये एक्सपेंडिचर कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि क्रॉप पॅटर्न बदलवला पाहिजे. आणि म्हणून मी ठरवलं की या देशामध्ये शेतकरी केवळ अन्नदाता राहता कामा नये, तो ऊर्जादाता झाला पाहिजे. केवळ ऊर्जादाता नाही, तो इंधनदाता झाला पाहिजे. आणि केवळ इंधनदाता नाही तर तो बिटुमिन दाता झाला पाहिजे. आज उत्तर भारतामध्ये पंजाब हरियाणात जो राईस स्ट्रॉ आहे, परली, याच्यापासून आता बिटुमिन पण तयार व्हायला लागला आहे. एवढंच नाही तर शेतकरी आता हवाई इंधनदाताही पण झाला.
आपल्या इथे पानिपतमध्ये इंडियन ऑइलला मी एक उपक्रम सुरू करायला सांगितलेला आहे, तो सुरू झालेला आहे. या राईस स्ट्रॉ परली जाळल्यामुळे दिल्लीत प्रदूषण होतं, त्यामुळे वेस्ट टू वेल्थची कहाणी सिद्ध झाली आणि त्या ठिकाणी आता एक lakh litre ethanol per day आणि जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार ton per year bio aviation fuel हवाई इंधन तयार होणार आहे आणि दीडशे टन बिटुमिन तयार होत आहे. मी परवा नागपूरच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं भूमिपूजन झालं त्यावेळी जाहीर केलं की दोन वर्षानंतर हे विमानतळ जेव्हा पूर्ण होईल त्यावेळी इथलं पहिलं विमान आपल्या शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर उडल्याशिवाय राहणार नाही, हा निर्णय. कारण येणारी टेक्नॉलॉजी खूप महत्वाची आहे. नॉलेज टू वेल्थ आणि वेस्ट टू वेल्थ या दोन गोष्टीचा मी सातत्याने उल्लेख करत असतो. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा विकास होत असताना इथल्या गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांची गरिबी कशी दूर होईल, स्मार्ट शहर नाही स्मार्ट विलेज कसं तयार होईल, आपल्या या जिल्ह्यातल्या तरुण मुलांना उत्तम शिक्षण कसं मिळेल, या ठिकाणी उत्तम शाळा कशा मिळते होतील, चांगले हॉस्पिटल कसे निर्माण होतील, यावर काम करण्याची गरज आहे. काँग्रेसच्या काळामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष झाली, पण आज स्थिती अशी आहे की जरा तुम्ही आजची स्थिती बघता पण जरा काँग्रेसच्या स्थितीची आठवण करा. गावामध्ये शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, दोन्ही होते तर शिक्षण नव्हतं आणि तिन्ही होते तर विद्यार्थी नव्हते. गावामध्ये स्थिती अशी होती की दवाखान्यात डॉक्टर नाही आहे, डॉक्टर असेल तर नर्स नाही आहे, नर्स आणि डॉक्टर असेल तर दवाई नाही आहे आणि तिन्ही असेल तर कोण मरायला जाईल अशी दवाखान्याची हालत. मी विद्यार्थी असताना मला सुचवलं, माझ्या मनात आलं, डेअरी सुरू केली. सहा गाई आणि दोन म्हशी विकत घेतल्या, पण गावातला डॉक्टरच गावात राहत नव्हता. जेव्हा गाय गरम व्हायची तेव्हा डॉक्टर गायब राहायचा, जेव्हा डॉक्टर गावात राहायचा तर गाय गरम होत नव्हती, आणि दोघंही नसताना सांड आणला तर तोही पण थंडाच पळायचा. म्हणजे शेवटी डेअरीचा बँडबाजा वाजला आणि मी गाई म्हशी विकून टाकल्या. काँग्रेसच्या धोरणामध्ये कधी ग्रामीण भागाकडे लक्ष दिलं गेलं नाही. चुकीच्या आर्थिक धोरणामुळे आणि भ्रष्ट कारभारामुळे पूर्ण देशाचा सत्यानाश झाला. मुळे एअर इंडिया, इंडियन एअरलाइन्स, कर्नाटकमध्ये सोन्याची फॅक्टरी काँग्रेसने टाकली, सोनं काढायला. मोठ्या मोठ्या स्टील इंडस्ट्री टाकल्या, पॉवर प्रोजेक्ट टाकले. जिथे जिथे सरकारचा हात लागला तिथे तिथे नुकसान झालं. ज्याचा राजा व्यापारी त्याची जनता भिकारी. आता माझ्याच अध्यक्षतेखाली कमिटी आहे, एअर इंडियाला सत्तर हजार कोटीचा घाटा आहे, काय करायचं? पण खऱ्या अर्थाने त्यावेळी जर प्रत्येक गावाला रस्ता झाला असता, शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधा झाल्या असत्या, आपल्या इकडे चांगल्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन झाल्या असत्या, उत्तम दवाखाने झाले असते, तर कशाकरता आपण मागासले राहिलो असतो. मला अतिशय आनंद आहे की अटल बिहारी वाजपेयी जेव्हा देशाचे प्रधानमंत्री झाले, त्यांनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की हिंदुस्थानमधलं प्रत्येक गाव मजबूत रस्त्यांनी जोडणारी योजना तू तयार कर. मी तीन महिन्यामध्ये योजना तयार करून अटलजींना रिपोर्ट दिला. एक महिन्याच्या त्या योजनेची घोषणा झाली आणि ती योजना आज देखील फ्लॅगशिप योजना आहे भारत सरकारची. त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. या देशातल्या साडेसहा लाख गावापैकी तीन साडेतीन लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासात कोण्या नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे. पण काँग्रेसच्या काळामध्ये नियोजन चुकलं. काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला. वीस कलमी, चाळीस कलमी, आठ कलमी, पाच कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या, पण देशातल्या गाव गरीब मजदूर शेतकऱ्याची गरिबी हटली नाही, दलित आदिवासी मुसलमानाची गरिबी हटली नाही. पण या देशामध्ये काँग्रेसच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, चेलेचपाट्यांची आणि चमच्यांची मात्र गरिबी हटली. कोणाला इंजिनिअरिंग कॉलेज, कोणाला मेडिकल कॉलेज, कोणाला डी एड कॉलेज, कोणाला बी एड कॉलेज, कोणाला प्राथमिक शाळा. शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही, आणि गावोगावी काँग्रेसची रोजगार हमी. हेच काँग्रेसच्या काळात. आणि आता काँग्रेसवाले येऊन प्रचार करत आहेत की भारतीय जनता पार्टीला जर चारशे जागा मिळाल्या तर बाबासाहेबाचं संविधान बदलणार आहे. बाबासाहेबाचं संविधान बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण आपल्या सगळ्यांना माहित आहे, मी पण लॉ ग्रॅज्युएट आहे. बाबासाहेबाच्या याच्या संविधानामध्ये चार पार्ट आहेत. पहिला पार्ट संविधानाचे मूलभूत तत्व आहे आणि केशवानंद भारती नावाची एक प्रसिद्ध केस झाली होती, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि दहा न्यायमूर्तींचं खंडपीठ होतं. त्यांनी निर्णय दिला होता, तो आजही रेकॉर्डवर आहे की salient features of the constitution cannot be change.
आपल्या घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. ही मूलभूत तत्व कोणती होती? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech. हे कोणीच कोणतंही सरकार आलं, कोणी प्रधानमंत्री झाला तरी बदलवण्याचा त्याला अधिकार नाही. हा निर्णय सुप्रीम कोर्टाचा आहे. पण जे बाकीचे तीन पार्ट आहे त्यामध्ये ज्यावेळी अलाहाबाद हायकोर्टाने इंदिरा गांधींच्या विरोधात निर्णय दिला, त्यामुळे पंच्याहत्तर साली इमर्जन्सी लागली. त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाने बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्ज्या उडवल्या, स्वतःच्या स्वार्थाकरता संविधानाला तोड भरून टाकलं. आणि सत्याहत्तर साली ज्यावेळी पुन्हा एकदा जनता पार्टीचं राज्य आलं तर पूर्ण संविधान पुन्हा सुधारण्याचं काम पार्लमेंटमध्ये त्या सगळ्या सुधारणा करण्याचं काम जनता पार्टीच्या काळात झालं. पण आता हेच सांगतात आहेत की बाबासाहेबांचं संविधान बदलणार. मला सांगा, खरं म्हणजे आज चोराच्या उलट्या बोंबा आहे. उलटा चोर कोतवाल को डाटे, की ज्यांनी संविधानाच्या धजिया उडवल्या तेच आता इकडे आपल्याकडे येऊन आपला खोटा प्रचार करत आहे. मुसलमानांना सांगतात की ये बीजेपी वाले खतरनाक है, ये चुनकर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाना. मला आपण सांगा, भारत सरकारच्या सदुसष्ट योजना आहेत. उज्ज्वला योजनेमध्ये गॅस सिलेंडर आणि शेगड्या सगळ्या गरीब लोकांना मिळाल्या. आयुष्य योजनेचा फायदा सगळ्यांना मिळाला. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्या सगळ्या महिलांना महिन्याला पैसे मिळून राहिले. कधी या योजनेच्या खाली लिहिलं होतं का की दलित आणि मुसलमानांना अर्ज करता येणार नाही म्हणून? असं लिहिलं होतं कुठे? नाही. सबका साथ, सबका प्रयास, सबका विकास और सबका विश्वास या सूत्रावर आम्ही जात, पंथ, धर्म, भाषेच्या आधारावर कधी कोणाला डिस्क्रिमिनेट केलं नाही. आपण कधी छत्रपती शिवाजी महाराजांची जात पाहतो का? आपण बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांची जात पाहतो का? आपण तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, अक्कलकोटचे आपले स्वामीजी, ज्ञान या सच्यामध्ये गाडगे महाराज, गजानन महाराज, ज्या संतांनी आपल्याला दिशा दिली, संस्कार दिले, आपण त्यांची जात पाहतो का? संत चोखामेळ्याची जात काय आहे म्हणून? कधी नाही. माणसाचं मोठेपण हे जात, पंथ, धर्म, भाषेवर अवलंबून नाही आहे, तर माणसाचं मोठेपण त्याचं कार्य, कर्तृत्व आणि गुणवत्तेच्या आधारावर आहे, याच्यावर आमचा विश्वास आहे.
या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि या समाजामध्ये खऱ्या अर्थाने समता, आर्थिक समता आणि सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे तीन महत्वाचे पिलर आहे. राष्ट्रवाद, राष्ट्र सर्वोपरी, या राष्ट्रामधली इंटरनल एक्सटर्नल सेक्युरिटी यामध्ये आपण देशाचे रक्षण केलं पाहिजे. या देशाची सर्वांगीण प्रगती आणि विकास झाला पाहिजे. या देशाची फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनली पाहिजे. हा देश आत्मनिर्भर भारत बनला पाहिजे. हा देश विश्वगुरु बनला पाहिजे आणि जगातली तिसरी अर्थव्यवस्था झाली पाहिजे. या राष्ट्राकरता, या मातृभूमीकरता आम्ही काम करू. ही भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा पहिला पिलर आहे. दुसरा, हे जर करायचं असेल तर जोपर्यंत सुशासन आणि विकास, गुड गव्हर्नन्स अँड डेव्हलपमेंट होत नाही तोपर्यंत राष्ट्राचं पुनर्निर्माण होऊ शकत नाही. आणि म्हणून सुशासन आणि विकास आणि तिसरी महत्वाची गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे पंडित दीनदयाल उपाध्यायचं आर्थिक चिंतन, अंत्योदय. या समाजातला तळागाळातला जो शेवटच्या पायदानवर उभा आहे, ज्याला राहायला घर नाही आहे, खायला अन्न नाही आहे, शरीरावर कपडा नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला आम्ही परमेश्वर मानू, त्याची निरंतर सेवा करत राहू आणि त्याला ज्या दिवशी रोटी, कपडा आणि मकान मिळेल त्या दिवशी आपलं कार्य पूर्ण झालं असं समजू. हा पंडित दीनदयाल उपाध्यायांचं सामाजिक आर्थिक चिंतन अंत्योदयाच्या रूपाने आमचं उद्दिष्ट आहे. मी एक पंधरा दिवसापूर्वी दिल्लीमध्ये बीबीसीच्या ऑफिसमध्ये मला बोलवलं, जगातले पण पत्रकार होते आणि त्यांनी मला विचारलं की तुम्ही खूप रस्ते बांधले, पूल बांधले, टनेल बांधल्या, सगळ्यात चांगलं काम कोणतं झालं? मी सांगितलं, मी दोन हजार चौदा साली जेव्हा मंत्री झालो तेव्हा माझ्या मनात एक शल्य होतं की माणूस माणसाला खिचण्याचं काम करणारा सायकल रिक्षा सगळीकडे उभा होता. काही राज्यामध्ये तर आपल्या खांद्यावर जू घेतल्यासारखं तो रिक्षा ठेवून तो माणसाला खिचण्याचं काम करत होता, अशी प्रथा होती. आणि यातले बहुसंख्य लोक दलित आणि मुस्लिम समाजातले, आदिवासी समाजातले होते. मी I I टीचे इंजिनियर्स, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचे एक्सपर्ट सगळ्यांना बोलावलं. मेकॅनाइज ड्रिव्हन ई रिक्षा या देशात तयार केला आणि मला आज आनंद आहे की या देशातले दीड कोटी लोक आता माणूस माणसाला खिचण्याचं काम करत नाही, माणूस आपल्या पाठीवर क्विंटलचं पोतं ठेवत नाही, तर electric driven mechanise rickshaw, electric rickshaw आता आपल्या सगळीकडे आला. हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं काम आहे. या दीड कोटी लोकांना मानवतेच्या आधारावर मुक्ती मिळाली, हे याचं सगळ्यात मोठं समाधान मला आहे. आणि म्हणून केवळ राज्य बदलायचं नाहीये, समाज बदलवायचा आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राचं सरकार असो, दिल्लीचं सरकार असो, आम्ही सातत्याने हे चित्र बदलवण्याचा प्रयत्न केला. बापूंच्या रूपाने एक कर्तबगार, इमानदार, जनतेकरता प्रामाणिकपणे काम करणारा, शेतकरी, शेतमजूर, गरीब माणसाचं हित जोपासणारा एक प्रामाणिक नेता या मतदारसंघातून उभा आहे. मी बापूंना जवळपास चाळीस वर्षापासून त्यांचा माझा संबंध आहे. आजच्या राजकारणामध्ये बरंच काही हरवलेलं आहे, खूप मोठं डिटोरेशन झालेलं आहे, पण त्या सगळ्यामध्ये आजही बापू वेगळे दिसतात. याचं कारण त्यांनी आपले तत्व, आपले सिद्धांत, आपलं आचरण, आपला व्यवहार, आपलं चारित्र्य डायल्यूट केलं नाही. त्यामुळे वादळामध्ये देखील एका दीपस्तंभासारखं उभं राहून त्यांनी आपल्या तत्वाप्रमाणे लोकांची सेवा केली. असा प्रामाणिकपणे लोकांची सेवा करणारा बापूंच्या रूपाने एक अतिशय उत्तम नेता या मतदारसंघातून उभा आहे. तुम्ही काळजी करू नका, बापूंच्या बरोबर त्यांच्या मागे मी उभा आहे, देवेंद्रजी उभे आहे, आमची गॅरंटी आहे. तुम्ही फक्त एकच काम करा, सौ बीमारी का एक इलाज, कमळाची बटन दाबा आणि बाकी सगळं आमच्यावर सोडून द्या. तुमच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा, तुमचे स्वप्न आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि बापूंना प्रचंड मताने विजयी करून आपण सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.